तुमची कोट्यावधीची संपत्ती असेल आणि संतती हातबत्ती प्यायला जात असेल तर संपत्ती टिकणार नाही. म्हणून संतती महत्वाची आहे, काळाची गरज आहे. सशक्तानेच समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलेलं आहे. हा एक इतिहास आहे. शिवप्रभूने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्यांनी. आज शिवराज राक्षे पैलवान क्रीडा अधिकारी आहे, डबल महाराष्ट्र केसरी झाला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी क्रीडा अधिकारी केलं. वाईस नरसिंग यादव, विजय चौधरी, राहुल आवारे, सुनील साळुंके, 10-10, 12-12 तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपीचं या महाराष्ट्राचे 4 सुपुत्र डीवायएसपी आहेत. कोण कोणाचं सहजासहजी कौतुक करत नाही. कष्टाच्या जोरावर एवढा मोठं वैभव प्राप्त करू शकतो फक्त पैलवानच. भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. भाऊ, आप जिओ हजारो साल, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50. जनमानसाच्या नाडीवर बोट ठेवून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य करणारा घुले पाटील फॅमिली. एक चाक लावण्याचा प्रयत्न होता शिवराज राक्षेचा. हुकमी डाव शिवराज राक्षेचा एक चाक. अब बच गयो आगे. वाहिगुरु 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 वाहिगुरु. जुग जुग जाओ मेरी जान, ये तो भारत की शान और मान. म्युझिक म्युझिक हो, म्युझिक म्युझिक म्युझिक.
पैलवान पैलवान
हे पहा म्युझिक वाले 2 मिनिट.
राजा माझा ग राजा.
अरे वारा पठ्या.
सगळ्यांना फोटो मिळणार आहे, गडबड करू नका. सत्कार समारंभ व्यवस्थित पार पडू दे.
अरे अरे गबरू.
अगे.
चपला घालून कृपया कुस्ती मैदानात जाऊ नका.
आणि गोरखभाऊ धायतडक यांचे मनापासून आभार.